श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन एच के टू तुळजा भवानी डेव्हलपर्स चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक गवंडी वाडा नियर मालवण अपोजिट एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्त्यात्तर नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा चौऱ्याण्णव शून्य चार चौवेचाळीस शहाऐंशी सत्तावीस आपल्या सगळ्या जणांना आठवत असेल की गेल्या वर्षीच्या आठ तारखेला आपण सगळेजण असंच तिथे कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेलो ऑनलाइन वर तो कार्यक्रम होता आणि ह्याच प्रकल्पाचं भूमिपूजन आपण गेल्या आठ तारखेला केलं होतं आणि तीनशे पासष्ट दिवसामध्ये आज ह्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण इथे उपस्थित आहोत यासाठी खऱ्या अर्थाने या प्रकल्पाचे शिल्पकार सन्मान्य आमचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांना आणि सार्वजनिक बांधकामचे आमचे सर्व गुरुजी असतील आणि त्यांच्या सर्वच सहकार्यांना मी या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मनापासून आपले अभिनंदन करतो आज या रेल्वे स्टेशनच्या इथे उभं राहिल्यानंतर आपण एका वर उभा आहोत का अशा पद्धतीचा भास निश्चित पद्धतीने इथे येतो अतिशय सुसज्ज असा हा आपला रेल्वे स्टेशन आज आपल्या सगळ्यांसाठी इथे उपलब्ध केलेला आहे कामाचा दर्जा असो कामाचे नियोजन असो आणि प्रत्येक येणाऱ्या प्रवासीसाठी त्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून छोट्यातल्या छोट्या गोष्टींचं नियोजन या रेल्वे स्टेशनमध्ये आज करण्यात आलेलं आहे हा मला मी जे थोडी माहिती घेतली देशामध्ये आपलं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे जिथे पीडब्ल्यू डी खात्यांनी अशा पद्धतीचा सुशोभीकरण केलेलं आहे प्रकल्प हातात घेतलाय त्यासाठी मी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो राजकीय इच्छाशक्ती काय असते हे आम्ही दोन हजार चौदा पर्यंत राणेसाहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा पाहिलं होतं त्याच्यानंतर थोडा गॅप पडला आणि आता आमचे रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री झाल्यानंतर सा, तो अनुभव आम्हाला परत परत येतोय म्हणजे काम कसं करून घ्यायचं आणि नियोजित पद्धतीने काम कसं करायचं याबद्दलचं एक चांगलं पॅटर्न आज आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळत आहे आज प्रत्येक रेल्वे स्टेशनकडे गेल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव आणि वेगळ्या पद्धतीची चर्चा आपल्याला ऐकायला मिळते मग रेल्वे स्टेशन म्हटलं तर आपण सातत्याने प्रवाशांची तक्रारी असायच्या काही त्यांचे प्रश्न असायचे अशाच गोष्टी जास्त ऐकायला नाही पण आज तेव्हा ह्या रेल्वे स्टेशन मध्ये उभा राहिल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो की आपण आपल्या जिल्ह्यातल्या एका रेल्वे स्टेशन मध्ये उभा आहोत आणि एअरपोर्टचा आपल्याला अनुभव घेतो आहे हे निश्चितपणे ती कौतुक आहे आणि हे सगळं बोलत असताना मी आवडतो आपले पीडब्ल्यूडी खात्यातले जेवढेच अधिकारी आहे जे आमच्या चव्हाण चव्हाणसाहेब नेतृत्वात काम करतात आमचे आमचे गोष्टी असतील आणि त्यांची पूर्ण टीम मला नाही वाटत असतील ते असे आत्तापर्यंत रात्री झोपले असतील आजच्या क्षणापर्यंत सातत्याने काम करतायत चव्हाण साहेब जे जे निदर्शन देत आहेत ते व्यवस्थित पूर्ण करण्याचं काम त्यांच्या खात्यातले सगळे अधिकारी करतायत म्हणून म्हणूनपासून मनापासून त्यांचं अभिनंदन करेल आता हा कार्यक्रम होत असताना आम्हाला हीही गाडी आहे काही प्रवासी आपल्या संघटना आहेत त्यांचे काय विषय आहेत त्यांचे काय प्रश्न आहेत मी त्या निमित्ताने जे आमचे दोन्ही मोठे नेते जेव्हा व्यासपीठावर आहेत मी ह्या निमित्ताने प्रवासी संघटना असतील त्याचे प्रतिनिधी असतील त्या सगळ्या जणांना आम्ही विश्वास देतो जे जे मुद्दे आपण आमच्या समोर मांडले केंद्रात आमच्या भारतीय जनता पक्षाचं एनडीएचं सरकार आहे राज्यात आमचं महायुतीचं सरकार आहे सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम आमचे दोन्ही सरकार करेल करतील एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो याचबरोबर जे दे प्लॅटफॉर्म आहेत प्रामुख्याने विषय जसे हे कार्यक्रमाला चर्चेला आला की बाबा एवढं सुशोभीन करणार प्लॅटफॉर्मवर पण आम्हाला चक्करची गरज आहे की जाणीव आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांना आहे त्याची नोंद पण त्यांनी घेतलेली आहे तसंच राणे साहेब आता कोकणामध्ये आपलं प्रतिनिधित्व करत म्हणून तुम्ही या सगळ्या प्रश्नांची काळजी करू नका जसं या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झालंय त्याच पद्धतीने प्लॅटफॉर्मचे काही जे महत्वाचे प्रश्न असतील तेही सोडवले जातील एवढा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो फक्त आपण कर म्हणून सिंधुदुर्ग वाचले म्हणून चर्चा चांगली करायला आपण जरा सुरुवात करू चांगलं काहीतरी आपल्या जिल्ह्यात घडलंय काहीतरी पाहायला मिळते अनुभवायला मिळत मधुदंडवटे साहेबांनी बघितलेलं कोकण रेल्वेसाठी जे स्वप्न होतं ते जसं आदरणीय राणे साहेबांनी पुढे ताकदीने पुढे घेऊन गेले त्याच पद्धतीने आमचे रवींद्र चव्हाण साहेब पण त्याच ताकदीने पुढे घेऊन जात आहेत म्हणून आम्ही कुठलेही प्रश्न सोडवण्यामध्ये कुठेही माझे पुढे पडणार नाही आता काही बॅनर इतके मुद्दा म्हणून आमच्या इकडचे काही शुभचिंतक विरोधकही तिने काही दिवसासार लागले काय होतं जेव्हा आपण काही चांगलं करू शकत नाही तर मग दुसरं मंत्री चांगलं करता ते पण आपल्याला वाटत नाही बघायचं वाटत नाही आणि म्हणून आपण अशा पद्धतीचे काळ्या मांजरासारखे मृदंधे येण्याचं काम आपण ह्या पद्धतीने करतो म्हणून तुम्ही या कुठलाही विचार सिंधुदुर्ग जिल्हा असेल कोकण असेल हल्लीच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पालघरपासून तर सिंधुदुर्गापर्यंत कोकणी जनतांनी महायुती आणि मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि ते प्रतिबिंब आपल्याला मतदान पेटीमध्ये दिसलं म्हणून आता कोकणाची काळजी करण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांवर दिलेली आहे म्हणून आमच्या विरोधकांनी त्याबद्दलची चिंता करू नये आतापर्यंत तुमचे खासदार होते ते काही करू शकले नाही आता सन्मान्य साहेब हे ताकतीनी केंद्र सरकारचे के आपल्या या दोन्ही जिल्ह्याचे विषय मांडतील पूर्ण करून घेतील एवढाही विश्वास इकडच्या जनतेला मी निषेध करून तरी देईल जास्त लांब लक्ष बोलणार नाही अजून प्रमुख मान्यवर आहे फक्त या परिसरामध्ये उभं राहिल्यामुळे फार फार चांगला अनुभव येतो आनंद वाटतो उत्साही वाटत या प्रामुख्याने ज्या इकडे प्रत्येक भिंतीवर असलेलं जी ट्वेंटीचं कमाड आहे ना सर जी ट्वेंटीचा कमाड बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन मला समाधान वाटतं की आता कुठलाही निवडणूक आल्या तर, तर आम्हाला चिंता करायची गरज नाही हे जी ट्वेंटीचं कमाड आम्हाला निश्चित पद्धतीने चालून देईल एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल